तर इथे मी लिक्विड घेतलेले आहे जे लागतात ते. चला. मी माझं व्हाईट मॉड्युलर किचन क्लीन करत असते. तर मस्त क्लिनिंग झालेली आहे आणि खूप टाईम लागला मला ना. मधून ड्रॉवर्स पण क्लीन करायचे होते, हे पूर्ण सामान काढून आणि मधून पण डीप क्लिनिंग करायची, पण एक दिवस ते त्याला देईल मी, कारण त्याला खूप वेळ लागतो. तर हे वरचंच पुसायला खूप वेळ लागून गेला मला. तर इथे मी घर सगळं आवरून घेतलेलं आहे. माझं आवरलं, एक्सरसाइज झाली आणि विहान आमचा अभ्यास करत होता, टेबल्स लर्न करत होता ना. आता त्याला जेवायला देते. मेथीची भाजी पोळी केली आणि माझ्यासाठी भाकरी करणार आहे. आणि आपलं मस्त फ्रेग्रन्स ते लावून देते मी. तर बघू शकता, असा फ्रेग्रन्स येतो त्याच्यात, इतकं छान वास येतो ना. तर हे मी स्टार मॉलमधून घेतलं होतं, 500 550 रुपयाला घेतलं होतं. याच्यात फक्त मी ना फ्रेग्रन्स कोणता पण असेल ना तो टाकते पाण्यामध्ये मिसळून. मी फ्रेग्रन्स डायरेक्ट बॉटलच आणलेली, ड्रम मार्केट यार्ड आहे ना तिथून. तर तिथे इतके छान छान असे 1-1 लिटरचे ड्रम्स भेटतात, म्हणजे वेगवेगळे फ्लेवर रूम फ्रेशनर लिक्विड आहे. तर मग मी हे टाकते त्याच्यात आणि खूप दिवस गेलं, बघू शकता. तर हे पडलेलं आहे 216चं आहे, तर 200ला पडलं ते. तर वेगवेगळे ते तिथे म्हणजे फ्रेग्रन्स असतात, चमेली, काय निशिगंधा, गुलाब. पण मी हे एक वेगळं आणलं जरा रूम फ्रेशनर, एकदम वेगळा एकदम फ्रेग्रन्स आहे, खूप छान आहे. जसं आपण मॉलमध्ये वगैरे इकडे तिकडे जातो ना आणि असं छान वास येतो, तसा हा फ्रेग्रन्स आहे. तर मला हा खूप आवडला. अजून आता एक घेऊन येईल मी, जेव्हा जाईल तेव्हा तुम्हाला दाखवेलच. तर ते याच्यामध्ये टाकायचं, याच्यामध्ये फिल करून हे उघडून, आणि त्याला वायर आहे आणि इथे बटन आहे, आपण चेंज करू शकतो की 5-5 मिनिटांनी ते असं फ्रेग्रन्स होईल. हे बघू शकता, म्हणजे बाहेर येईल. 5-5 नाही, 2-2 सेकंदाला, 3-3 बंद झालं आणि परत आता सुरू होईल, बघू शकता. ते पहा, परत सुरू झालं. तर असं पण करू शकतो, डायरेक्ट लावू पण शकतो. इतका छान वास येतो, कारण घर आवरलं ना तर आणि ते लावून दिला ना, इतकं सुंदर वास येतो घरामध्ये. तर तेच आता मी विहानला जेवण देते, कियाराला पण जेवण देते आणि माझ्यासाठी भाकरी करणार. लाईट लावते. तर मस्त मेथीची भाजी निवडली मी, मेथीची भाजी केली आहे, चपात्या केल्या आणि माझ्यासाठी ज्वारीच्या भाकरी करणार. चला, तर इथे ज्वारीचं पीठ आहे, तोपर्यंत पाणी गरम करत ठेवते आणि विहानला रोल देते करून आधी. विहान, विहान, धर. अजून एक रोल घे हा नंतर.
दोन पोळ्या.
तर विहानला रोल दिलेला आहे करून. मी पाणी तापत ठेवते साईडला आणि कियाराला पण जेवण देऊन देते. याच्या भाकरीसाठी पाणी तापत ठेवते.
तर चला आता कियाराला जेवण देऊन देते, तोपर्यंत पाणी पण तापेल, मस्त उकळेल आणि तोपर्यंत पटापट जेवण देऊन देते आणि भाकरी करायची. तर कियाराला आज दूध पोळीच केली तयार, दूध पोळी देऊन देते. चल कियारा, बस इथे.
रहने से बच गई, ये कमाल की बात है।
तर इथे पाणी तापलेलं आहे आणि ना, तर पाणी तापलेलं आहे, थोडं थोडं टाकून आता याच्यात मळून घेणार पीठ. आधी उचटणीनेच करायचं, नाही तर इतकं गरम लागतं ना. खूप गरम आहे, आता हळूहळू मळून घेणार, थोडंसं थंड होऊ देते, खूपच गरम आहे पीठ. तर इथे पीठ मळून झालेलं आहे. लाईट गेली.
तर इथे भाकरी झालेली आहे मस्त गरम गरम. तर मेथीच्या भाजीसोबत किंवा असं याच्या भाज्या असतात ना आपल्या हिरव्या भाज्या, त्याच्यासोबत खूप छान लागते. तर त्याच्यात आम्ही मला पण ताट वाढून घेते जेवायला. इथे मेथीची भाजी, आणि भाकरी मस्त गरमागरम. तर इथे माझं जेवण. तर चला आता बोलते नंतर, जेव्हा हे क्लीन करायच्या वेळेस बोलते. बोलली तुम्हाला कॅबिनेट पुसायची, पण ते लिक्विडच नव्हतं, जे कॉलिन वगैरे, तेच घेण्यासाठी इथे आली जवळच्या मार्टमध्ये. बघते आता. तर इथे मी लिक्विड घेतलेले आहे जे लागतात ते. चला. तर तेच जवळच्या मार्टमध्ये गेली होती आणि लिक्विड आणले मी मस्त. आणि ह्यावेळेस ना एक थोडं वेगळं नवीन आणलं आपलं गॅस क्लिनिंगसाठी, शेगडी क्लिनिंगसाठी. तर स्टँड रिमूव्हर आहे हे. तर जे असे डाग असतात ना याची गंजलेले वगैरे, गंजलेले किंवा खूप असे घट्ट बसलेले असतात ना स्टीलवर, ते सुद्धा. आणि चिमणीला पण मला जी चिमणीची जाळी आहे ना ती सुद्धा क्लीन करायला मस्त छान आहे. मी यूज करून बघेल आता उद्या वगैरे. आणि आपली कॅबिनेट जे ड्रॉवर्स क्लीन करायचे व जे आहे ना ते ते क्लीन करण्यासाठी मी हे आणलेलं आहे मस्त स्टँड फ्रेश.
तर हे आणलं. तर आता थोड्या वेळाने जेवण झालं की मी हे क्लीन करायची मला खालची कॅबिनेट, कारण खूप दिवस झाले क्लीन केलीच नाही, तर ते क्लीन करून घेणार जेवण झालं की. आणि स्वयंपाक मस्त झालेला आहे मस्त ना. चवळीची उसळ आणलेली, जी गावरान असेल ना चॉकलेटी चवळी, त्याची उसळ केली आहे, भात केला आहे. आणि इथे मस्त इन्स्टंट लोणचं केलं. आंबे आणले होते कैऱ्या, आपल्या कलमी कैऱ्या. तर बघू शकता इथे मस्त इन्स्टंट लोणचं तर केलेलं आहे. तर ऑलमोस्ट स्वयंपाक सगळा झालेला आहे, फक्त आता चवळी मस्त शिजते कुकरमध्ये. आणि इथे भाज्या घेऊन आली आहे त्यांनी. आणि कैरी बघू शकता, अशी दोन कैऱ्या आणल्या होत्या. आणि बाकी भेंडी किंवा गव्हाच्या शेंगा वगैरे, टोमॅटो घेऊन आली एवढं. तर चला आता डायरेक्ट नंतर बोलते जेव्हा मी कॅबिनेट क्लीन करेल तेव्हा. तर मस्त जेवण झालेलं आहे आणि किचन पण ओटा पूर्ण क्लीन झाला. आता हे पुसायचं आहे. तर तुम्ही बघितलं असेल मी हे लिक्विड्स आणलेले आहे. तर हे तर आपलं याच्यासाठी आहे, गॅससाठी, ज्याला रश वगैरे काय असेल. आणि हे याच्यासाठी ग्लास क्लीनर, म्हणजे ग्लास क्लीन करायचं याच्यासाठी, किंवा डिशवॉशरला आता भांडे लावले नाही तर ते पण क्लीन करता येतं. वरतून क्लीन करून घेत मी तसं खालचं. नंतर हे क्लीन करण्यासाठी पण आता हे उद्या क्लीन करेल. आता फक्त हेच ड्रावर्स क्लीन करायचे आहे. आणि जे मधून डीप क्लिनिंग आहे ना ते पूर्ण, तर ते मी नंतर करेल, कारण ते सगळं सामान काढून आणि करावं लागतं, त्याला खूप टाईम लागेल. तर त्याच्यामुळे ना मी आज फक्त वरचे जे आहे ना पॅनल ड्रावरचे तेच क्लीन करणार आहे. तर आता एक काढून घेते मी. आणि याच्याने खूप इझी जातं क्लीन करायला. तर म्हटलं चला आज क्लीन करू. हे स्टँड फ्रीजचं आहे. तर आता याच्याने क्लीन करून घेते. तर याच्यावरचं आयलंडवरचं पण बरंचसं सामान काढलेलं आहे, ते पण क्लीन करून घेणार. आधी हे क्लीन करून घेते. तर इथे बघू शकता मी माझं व्हाईट मॉड्युलर किचन किती स्वच्छ ठेवते, म्हणजे एकदम क्लीन ठेवते, व्हाईटच ठेवते, असं त्याच्यात डाग वगैरे तुम्हाला कधीच दिसणार नाही. तर मी ना लिक्विड आणते वेगवेगळे, आपल्या ड्रावरसाठी वेगळं लिक्विड, वरती चिमणीसाठी वेगळं लिक्विड, ग्लास क्लिनरसाठी वेगळं, म्हणजे वरची कॅबिनेट ग्लासची ना त्याच्यासाठी वेगळं. जे मी आता वापरते ते कॉलिनसारखंच आहे, वेगळं प्रोडक्ट आहे, I think मी नाव सांगितलं आहे, तर ते आहे. तर कॉलिननी पण छान निघतात हे आपले जे ड्रावर्सचे जे दरवाजे आहेत ना ते, आणि वरती आपलं काचेचे जे डोर्स आहे ना वरचे कॅबिनेट, म्हणजे वरचे कॅबिनेटचे, तर ते सुद्धा इतके क्लीन निघतात, तर बघू शकता. ते हे लिक्विड वापरते मी. आणि आपलं शेगडी क्लीनरसाठी तर वेगळं आणलेलं आहे मी, रश क्लीनर काहीतरी आहे ते, तर ते आणलेलं आहे. तर लिक्विड संपले होते म्हणून, नाही तर मी दुपारी सगळं क्लीन केलं असतं. पण मग आता म्हटलं चला स्वयंपाक झालाय, जेवण झालंय, सगळं आवरलंय, डिशवॉशरला भांडे लावलेले आहे, तर म्हटलं चला आता वेळ आहे तर पुसून घेऊ. तर अशा पद्धतीने मी सगळं पुसून घेते लिक्विड टाकून, स्प्रे मारून. तर खूप इझिली निघून जातं. आणि जे डोअरचे हँडल आहे ना ते सुद्धा एकदम क्लीन निघतात ब्लॅक कलरचे. तर तेच आता मी पटापट पटापट पूर्ण क्लीन करून घेते ते ह्या ह्या साईडचे ड्रावर. नंतर आपल्याला आयलंड किचन आहे ना ते सुद्धा मला क्लीन करून घ्यायचं आहे पूर्ण. नंतर चिमणी चिमणी तर मी उद्याच क्लीन करणार, पण मग बाकीचं जे ड्रावर्स खालचे दिसत आहे ते क्लीन करून घेते. आणि नंतर कधीतरी मधले ड्रावर्स क्लीन करून घेणार. आणि खालचा ग्लास आहे ना जो टिंटेड टिंटेड ग्लास म्हणता काय म्हणतात त्याला, तर तो सुद्धा मी आता क्लीन करून घेईल याच्यानेच. आणि डिशवॉशरचा डोर आहे ना पुढचं, ते सुद्धा मी याच्यानेच क्लीन करून घेणार. तर अशा पद्धतीने मी क्लिनिंग करत असते. क्लिनिंग करायलाच मला 1-1.5 तास लागून जातं पूर्ण क्लीन करायला. तर बघू शकता डिशवॉशर सुद्धा क्लीन करून घेते मी वरतून. तर अशा पद्धतीने माझं पुढचं किचन तर पूर्ण क्लीन झालं आहे. आणि शेवटी तुम्ही बघा किती छान लुक येईल किचनचा, एकदम व्हाईट कलर दिसेल. आणि कोणाला वाटतं कसं व्हाईट किचन आहे तर खूप खराब होत असेल, येलो डाग पडत असतील असं तसं, पण तसं काहीच नाही. उलट व्हाईट किचनने मोठं किचन दिसतं आणि मोठं दिसतं तर दिसतं एकदम स्पेशियस, एकदम छान मॉडर्न, एकदम छान दिसतं व्हाईट कलर. त्याच्यामुळे मी व्हाईट कलर निवडला. दुसरे कलर निवडले असे तर थोडं डल वाटलं असतं, काही दिवसांनी तो कलर नाही आवडत. व्हाईट कसं ऑलवेज सगळ्यांना आवडतो व्हाईट कलर. त्याच्यामुळे मी ठरवलंच होतं किचन मॉड्युलर किचन बनवण्याच्या अगोदर की मला व्हाईटच किचन पाहिजे पूर्ण फुल. तर मी काहीच न चॉईस करता डायरेक्ट व्हाईट कलर चॉईस केला. आणि माझं किचन पूर्ण ॲक्रेलिक व्हाईट कलर आहे. ॲक्रेलिकमध्ये म्हणजे ग्लाससारखंच मटेरियल आहे त्याचं, ड्रावरचं वगैरे सगळं. तर आता झालेलं आहे त्या साईडचं क्लीन, ग्लास पण क्लीन झाला. आता ह्या साईडचं आपलं काय म्हणतात आयलंड किचन पण करून घ्यायचं. तर हे आयलंड किचनच खूप महाग पडलं होतं आम्हाला, पण मला अजून ड्रावर्स पाहिजे होते. आणि आयलंड किचन मी का घेतलं की मला बसून तिथे भाज्या निवडायला किंवा मग भाज्या कापायला किंवा काही ब्रेकफास्ट करायला, पटकन नाश्ता करायला, तर मला नाही याच्या चेअर घ्यायच्या आहे, हाय चेअर, ज्या किचनच्या चेअर असतात ना त्या घ्यायच्या. आता ह्या चेअर आहे ना तर आमच्या जुन्या काय म्हणतात डायनिंग टेबलच्या आहे, तर त्याच ठेवलेल्या आहे सध्या लाकडी चेअर. पण तिथे मला हाय चेअर, उंच चेअर घ्यायचे आहे. तिथे बसून म्हणजे मी ब्रेकफास्ट किंवा भाज्या निवडणं किंवा मग काहीतरी काम करणं किचनचं, तर तिथे बसून करणार. तर लवकरच मी त्या चेअर घेईल आणि तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर हे माझं आहे आयलंड किचन, भरपूर मोठं आहे. दोन ड्रावर्स मोठे मोठे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये सगळं सामान, खालच्या ड्रावरमध्ये सगळे ताटं, डिश, सगळं सगळं मावतं, प्लेट्स वगैरे. आणि वरच्या ड्रावरमध्ये सगळे डब्बे, वाट्या, तांबे, ग्लास, इतर गोष्टी सगळ्या मावून जातात. तर इतके मोठे मोठे ड्रावर्स आहे ना. आणि त्या साईडचं शेटर, म्हणजे असं दरवाजा शेटर आहे, त्याच्यामध्ये डब्बा आहे मोठा तांदळाचा वगैरे, काही काही ठेवते मी, पापड वगैरे. वरती वेगळ्या वस्तू असतात, स्टीमर आहे माझं, भरपूर सामान मावतं त्याच्यामध्ये. तर बरं झालं मी आयलंड किचनचा विचार केला की मला पाहिजेलच होतं पहिल्यापासून. तर मी असं आयलंड किचन माझं घेतलेलं आहे, म्हणजे तयार केलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नाही ते नक्की सांगा. आणि ते क्लीन असलं ना इतकं सुंदर दिसतं ना किचन माझं. तर तेच ही किचन करायला मागची तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल ना जुने, तर हे किचन कसं केले आम्ही, भिंत तोडून गॅलरी होती, जिथं फ्रीज दिसतो ना तुम्हाला तिथे गॅलरी होती, तर ती गॅलरी बंद करून आणि असं मोठं किचन केलेलं आहे. तर ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जाऊनच बघावं लागेल, तेव्हाच तुम्हाला कळेल की मागच्या व्हिडिओमध्ये मी कसं किचन केलं होतं.
तर अशा पद्धतीने मी माझं व्हाईट मॉड्युलर किचन क्लीन करत असते.
तर चला.
तर मस्त क्लिनिंग झालेली आहे आणि खूप टाइम लागला मला ना. मधून ड्रावर्स पण क्लीन करायचे होते, हे पूर्ण सामान काढून आणि मधून पण डीप क्लिनिंग करायची, पण एक दिवस ते त्याला देईल मी, कारण त्याला खूप वेळ लागतो. तर हे वरचंच पुसायला खूप वेळ लागून गेला मला, तर त्याच्यामुळे मी एक एक दिवस वेगवेगळे पुसते. आज हे पुसलं, त्या दिवशी मी हे पुसले होते वरचे. एक दिवस चिमणीला द्यायचं आहे आता मला पुसायला. तर घरातलं सगळंच आवरून झालं, जेवण झालं आणि डिशवॉशरला भांडे पण लावून दिले, एक्स्ट्राचे भांडे घासून घेतले, सिंक एरिया क्लीन केला, जेवण केलं मस्त. आणि म्हटलं चला जेवण झाल्यावर क्लीन करू, क्लिनिंग करू. तर इथे सगळं क्लिनिंग झालेलं आहे. आपलं आयलंड पण पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे मी. तर तेच म्हटलं तुम्हाला दाखवू माझं व्हाईट कलरचं मॉड्युलर किचन मी कसं क्लीन ठेवते नेहमी. तर ह्या पद्धतीने मी सगळं क्लीन करते. I hope तुम्हाला बघायला आवडलं असेल आणि नक्की कमेंट करून सांगा कसं क्लिनिंग वाटलं माझं संध्याकाळ रात्रीचं. तर ह्या पद्धतीने क्लिनिंग केली ना तर छान दिसतं मस्त आपलं व्हाईट किचन. कोणाला वाटतं व्हाईट किचन खूपच म्हणजे खराब होतं वगैरे, कलर व्हाईट कलर खूप खराब होतो, पण असं काही नाही आहे. दिसायला पण सुंदर दिसतं व्हाईट किचन आणि साफ म्हणजे क्लीन करायला पण एकदम इझी आहे. आणि हे ग्लास आहे ना ते पण मी क्लीन करून घेतलं, पूर्ण पुसून घेतलं, कधीच राहिलं होतं तर ते पण पुसून घेतलेलं आहे. बाकी डिशवॉशर पण वरतून पुसून घेतलं मी पूर्ण. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग, कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. तर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.